श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय हा मराठीमध्ये सांगणार आहे. याच्या फक्त ऐकण्याने तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होणार आहे. 14वा अध्याय ऐकल्याने किंवा वाचल्याने आपल्याला गुरुचं पाठबळ लागतं, थांबलेली सर्व कामे पूर्ण होतात, प्रत्येक कार्याची इच्छा पूर्ती होते, प्रत्येक कार्यामध्ये यश आणि सिद्धी मिळते. असा हा अलौकिक 14वा अध्याय मी तुम्हाला मराठीमध्ये वाचून दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया. सायदेव हा ब्राह्मण कुळातील आचारसंपन्न संसारी माणूस होता. पण संसाराचा गाडा चालवण्यासाठी त्याला मुसलमान राजाच्या पदरी नोकरी करावी लागत असे. तो राजा अत्यंत निर्दयी, दुष्ट व लहरी होता. क्षुल्लक कारणानं त्याचा राग अनावर होई. रागाच्या भरात हिंदू नोकरांचा, विशेषतः ब्राह्मणांचा तो छळ करी, त्यांना ठारही मारी. हा अनुभव बऱ्याच ब्राह्मणांनी घेतला होता. सायदेवालाही मनातून ती भीती वाटत होती. एखाद्या दिवशी हा राजा आपलाही जीव घेईल असं त्याला वाटत असे. तशात तो 2 दिवस कामावर गेला नव्हता. घरी नृसिंह सरस्वती येणार होते म्हणून तो घरीच राहिला होता. 2 दिवसानंतर तो कामावर गेला. पण जाण्यापूर्वी त्याने आपली शंका ही स्वामींना सांगितली. स्वामींनी त्याला धीर दिला व निश्चितपणे कामावर जायला सांगितले. ते म्हणाले, मनात कुठलीच काळजी करू नको. तू आज कामावरून परत येईपर्यंत मी इथेच राहणार आहे. सायदेव कामावर गेला, पण तिथे गेल्यावर त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 2 दिवसाच्या गैरहजेरीबद्दल त्याला जाब विचारला. त्याने सर्व सांगितले, पण ते त्या राजाच्या अधिकाऱ्यांनी नीटसं मनावर घेतलं नाही. त्याने त्याला राजाकडे भेटायला पाठवलं. सायदेवाला पाहताच राजाचा राग वाढला. कुठली चौकशी न करता राजाने हातात एक शस्त्र घेतलं व तो सायदेवाला मारायला पुढे सरसावला. सायदेवानं मनात स्वामींचं स्मरण केलं. तो शांत उभा होता. राजाने पुन्हा एकदा सायदेवाकडे क्रोधानं पाहिलं आणि त्यांची बोबडीच वळाली. हातापायातलं अवसान गेलं. पोटातून व छातीतून असह्य कळा येऊ लागल्या. तो जमिनीवर पडला. आपल्यालाच कोणीतरी शस्त्राने मारीत आहे असं त्याला वाटू लागलं. राजाला थोड्याच वेळात त्याची चूक कळाली. तो कसाबसा उठला व त्याने सायदेवाची क्षमा मागितली. त्याला नमस्कार केला. इतकेच नव्हे तर त्याला उच्च वस्त्रे व अलंकार देऊन घरी जाण्यास सांगितले. सायदेव आनंदाने घरी आला व त्याने स्वामींना सांगितले आणि वंदन केले. आपल्या कृपेनेच आज मी मरणाच्या संकटातून सुटलो असं सांगितलं. घरच्या सर्वांचीच चिंता दूर झाली होती. आजवर संसार सुखात गुरफटल्यामुळे सत्संग किंवा परमेश्वराची सेवा करण्याची संधी मिळाली नव्हती, पण आता स्वामींच्या दर्शनाने ती संधी मिळणार होती. त्याने स्वामींना आपला हेतू सांगितला. त्यांच्याबरोबर येण्याची इच्छा व्यक्त केली, पण स्वामींनी त्याला तसं न करण्यास सुचवलं. तू घर सोडून आलास तर घरची व्यवस्था कोण पाहणार? त्यांची गैरसोय करून ईश्वर सेवा करण्यापेक्षा ती संसार चालवून कशी करावी हे स्वामींनी त्याला नीटपणे पटवून दिलं. सायदेवाला ते पटलं. त्याने स्वामींची आज्ञा मानली. नृसिंह सरस्वती सायदेवाचा निरोप घेऊन आपल्या भक्त परिवारासह निघाले. सायदेव व त्याची पत्नी यांनी जाताना त्यांना भक्तिभावाने नमस्कार केला. स्वामी म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्यामुळेच एका पोटदुखी ब्राह्मणाचा भोग संपला. यापुढे तू सुखानं संसार कर. तुला लवकरच सद्गुणी मुलं होतील. वेदाध्ययन करतील. माझ्या घराण्याचा लौकिक वाढवतील. त्यांना कसलीच चिंता राहणार नाही. त्यानंतर 15 वर्षांनी तुझी आणि माझी अचानक भेट होईल. तुम्ही धीर सोडू नका, काळजी करू नका. स्वामी तेथून निघाले. पुढच्या यात्रा करायला निघून गेले. यात्रा करून श्रीशैल पर्वतावर येऊन ते गुप्त रूपाने राहू लागले. गुरुचरित्रातील अध्याय क्रमांक 18. हा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने आपल्यावरील कर्ज दूर होते, आपल्याला कर्जमुक्ती होते. मनुष्याला त्याच्या जीवनात गुरुकृपेचा लाभ झाला तर त्याचं भाग्यच मानायला हवं. पण हा लाभ पूर्वसुकृतशिवाय किंवा माणसाच्या सत्प्रवृत्तीशिवाय मिळणं अशक्य असतं, हे खरंच. कृष्णा पंचगंगा नद्यांचा संगम नृसिंहवाडीला आहे. या गावाचं पूर्वीचं नाव कुरवपूर. या गावाला अमरपूर असंही म्हणतात. या ठिकाणी नृसिंह सरस्वती 12 वर्ष राहत होते. नंतर या गावाला नरसोबाची वाडी हे नाव रूढ झालं व आता तेच सर्वमुखी राहिलं. या गावी अरण्येश्वर या नावाचे शंकराचे एक जागृत देवस्थान आहे. तेथील अनेक लोक नित्यनेमानं या देवळात जातात व दर्शन घेतात. श्री नृसिंह सरस्वती रोज दुपारी गावात ठराविक घरी जात असत, भिक्षा मागत असत. मिळणारा प्रसाद खाऊन त्यांची सोय उत्तम चालू होती. कुठल्याही आवडीनिवडीची त्यांना मुळीच खोड नव्हती. एक दिवस ते एका गरीब ब्राह्मणाच्या घरी भर दुपारच्या वेळी भिक्षा मागायला गेले होते. बाहेर आरूळ ऐकताच एक गरीब ब्राह्मण घरातून बाहेर आला. स्वामींना त्याने भक्तिभावाने नमस्कार केला. घरात जाऊन पत्नीने तयार केलेली भाजी भाकरी आणली, ती त्यांना दिली. एखाद्या दिवशी पुरेशी भिक्षा मिळाली नाही तर तो ब्राह्मण घरी असलेल्या घेवड्याच्या वेलीवरील शेंगा काढी, त्याची पत्नी त्याची भाजी करी व ती भाजी खाऊन ते ब्राह्मण व त्याची मंडळी आपली भूक भागवीत असत. स्वामींनी अंगणात पसरलेला तो घेवड्याचा वेल पाहिला. परत जाताना तो समूळ उपटून टाकला व ते निघून गेले. वेल उपटलेला दिसताच ब्राह्मणाला व त्याच्या पत्नीला फार वाईट वाटले, पण करणार काय? दोघंही अगदी अस्वस्थ होते. त्यांना काही सुचत नव्हतं. ब्राह्मणानं तो वेल ओढून काढला. तो ठेवून उपयोग काय? वेल गुंडाळून तो नदीत टाकण्याची त्याची धडपड चालू होती. पत्नी हे सारं पाहत होती. ब्राह्मणाने त्या वेलाजवळची जागा साफ केली. ती साफ करताना त्या जागी त्याला एक हंडा दिसला. त्याने तो हळूच बाहेर काढला व घरात नेला. हंड्यावरची माती बाजूला करताच त्याला तो हंडा द्रव्यानं भरलेला दिसला. त्याला आनंद झाला. त्याने तो सारा प्रकार त्याच्या पत्नीला दाखवला. ते पाहून तीही चकित झाली. तो ब्राह्मण व त्याची पत्नी घरून लगबगीनं निघाले ते स्वामींच्या दर्शनासाठी. ती अधीर झाली होती. त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्या दोघांनी स्वामींना भक्तिभावाने नमस्कार केला व ती हात जोडून स्वस्थ उभी राहिली. स्वामी म्हणाले, ब्राह्मणा, तुझी गरिबी संपली. तुम्ही सर्वांनी सुखानं संसार करा व आनंदानं राहा. मी कोणत्या तुमच्या भक्तीवर प्रसन्न झालो आहे. त्यानंतर दोघे घरी आले. जेवण केले व ती स्वामींची आठवण करीत विश्राम घेत पडली.
मिळालेल्या द्रव्याचं त्यांची परिस्थिती खूपच सुधारली. आता त्यांना कशाचीच उणीव नव्हती. घरी दुपारच्या वेळी किंवा अन्य वेळीही येणाऱ्या अतिथींचं यथोचित स्वागत होत होतं. घरी पूजा चर्चेत ब्राह्मणांना वेळ मजेत जात होता. दानधर्म करण्यात दोघांनाही अपूर्वाई वाटत होती. ब्राह्मणाचा उपक्रम शेजाऱ्यापाजाऱ्यांना दिसत होता, पण अंदर की बात मात्र कुणालाच माहीत नव्हती व ती कळणारही नव्हती. स्वामींनी त्या दोघांना निक्षून सांगितलं होतं की ही घटना तुम्ही कधीही कुणालाच सांगायची नाही. ती आज्ञा ते अक्षरशः पाळीत होते. आजही पुष्कळ लोकांच्या घरी भर दुपारी येणाऱ्या अपरिचित परिचित अपरिचित अतिथीला भिक्षा मागायला येणाऱ्यांना कुणी विनमुख पाठवीत नाहीत. ही आपली आर्य संस्कृती सर्वांनीच जोपासायला हवी. तर अशा पद्धतीने गुरुचरित्रातील हे दोन अध्याय अतिशय महत्त्वाचे आहेत. हे अध्याय फक्त ऐकल्याने गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला भरपूर असा लाभ होणार आहे. तर तुम्ही नक्कीच ऐकावेत अशीच मी विनंती करते. श्री स्वामी समर्थ.